नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पिंपरीमध्ये जोअयालुक्कास या दागिन्यांच्या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आता हे शोरूम जे आहे याचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जोअयालुक्कास ब्रँड नव्याने सुरू होत आहे. पहिलंच हे दालन आहे आणि मला असं वाटतंय मी एक पिंपरी चिंचवडकर म्हणून मनापासून स्वागत करते जॉय अलुकासचं आपल्या शहरामध्ये. पुण्यात एक मोठं शोरूम लॉन्च झाल्यानंतर PCMC एरियामध्ये हे पहिलंच दालन आहे आणि हे भव्य दिव्य दालन पिंपरीमध्ये तुम्हा सगळ्यांसाठी आता खुलं आहे.
ओपनिंगचे भरपूर ऑफर्स आहेत. माझ्यामध्ये 20% सूट आहे गंडावळीवरती, गोल्ड आणि डायमंड ज्वेलरीवर. त्यामुळे या, मनसोक्त खरेदी करा. आता तर काय सगळे वाट बघत होते इलेक्शनच्या रिझल्टची, तेही झालेलं आहे. सो आता एकंदरीत सगळे खुश आहेत देशभरात असं दिसतंय आणि मला असं वाटतंय की सगळ्यात जास्त फायदा होणार आहे ग्राहकांचा की आता इतका मोठा एक केरला बेस्ड, जगभरात प्रसिद्ध असलेला हा ब्रँड आता आपल्या शहरामध्ये आलेला आहे. तर खूप खूप मनापासून स्वागत आणि मी इथे आहे, मला त्यांनी बोलवलं याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा एकदा या ब्रँडचं मनापासून अभिनंदन. मला हे खूप आवडलेलं आहे. ॲक्च्युली तुम्ही पाहिलं असेल तर कोल्हापुरी साज घातलेला आहे, पण हा जो वरचा एक साज आहे तो काहीतरी वेगळा दिसतोय मला, पण ॲक्च्युली तो महाराष्ट्रीयनच आहे. त्याच्यात थोडंसं ट्विस्ट आहे. सो मला सांगायला खूप आवडेल की जॉय अलुकाजमध्ये मराठमोळा साज जो आहे तोही तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, ज्वेलरी आहे. अर्थात खूप सारे जगभरातले प्रसिद्ध आणि साऊथ इंडियन प्रसिद्ध ज्वेलरी जरी असली तरी आपली मराठमोळी ज्वेलरी आहे. मी नथ देखील इथली परिधान केलेली आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे बघायला अजून काय काय आहे. वाकी, बांगड्या, नथ, साज, भरपूर काय काय आहे. सो मला असं वाटतं की कोणत्याही महिलेसाठी काय म्हणतो, अचंबित करणारं कलेक्शन नक्कीच बघायला मिळेल. सगळंच आवडतं, depending on the occasion. When it's a traditional occasion, I love to wear traditional gold jewellery आणि काही वेस्टर्न असेल तर मला डायमंड्स आर फॉर एव्हर आणि मला असं वाटतं प्रत्येक मुलीला डायमंडचं एक वेगळं आकर्षण आहेच आहे, पण मला ओकेजनच्या अनुसार सगळ्याच पद्धतीची ज्वेलरी परिधान करायला आवडतं.
सबसे पहले तो मैं कोहिनूर वर्ल्ड टावर में आज ये जो भारत का प्रसिद्ध शोरूम जोअयालुक्कास की शुरुआत होने जा रही है, मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूँ और मुझे खुशी है आज इस शोरूम का ओपनिंग मराठी फिल्म की अभिनेत्री जो मशहूर है, ड्रामा में भी काम करती है, फिल्मों में भी काम करती है और OTT में भी काम करती है, सोनाली कुलकर्णी, उनके कर कमलों द्वारा इसका उद्घाटन हुआ है.
जी.
ये हम सबके लिए अच्छी, महाराष्ट्र लोगों के लिए बहुत खुशी की बात है. और जैसे कि इन्होंने कहा और हम सब देख रहे हैं कि भारत में 96 शोरूम्स जोअयालुक्कास के हैं, पुणे में एक है, पिंपरी में पहली शोरूम खोल रही है, जो कि बड़े शानदार तरीके से यहाँ पर उसका आयोजन किया गया है. काफ़ी वैरायटीज़ हैं, गोल्ड है, सिल्वर है, डायमंड है, सभी प्रकार के आभूषण यहाँ पर हैं. और मुझे उम्मीद है हमारे पिंपरी चिंचवड़ के सभी भाइयों को जोअयालुक्कास के शोरूम का हर दागिना तहे दिल से पसंद आएगा और वो एंजॉय करेंगे. क्योंकि काफ़ी वैरायटीज़ है, जैसे आप सोनाली को देख रहे हो कि मराठी हमारे जो पहराव होता है, उसकी सारी परफेक्ट ज्वेलरी जोअयालुक्कास ने यहाँ पर बनाई है. हम उनको धन्यवाद देते हैं जोअयालुक्कास को कि आपने पिंपरी चिंचवड़ में शोरूम खोला और इस प्रकार के अनेक शोरूम आने वाले समय में आप हमारे एरिया में खोलिएगा, यही मैं आपसे दरखास्त.
The Pune market. So to answer your question, we are opening our 100th showroom in 1 week's time. We have another store coming up. So within 2 weeks We crossing the 100 mark, and we also have another 60 showrooms in the overseas market. So looking forward to hosting all of you, and then hopefully it's a great journey from here. So